हॅलो फ्रेंड्स, मी शीतल पाटील. मी पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे आपल्या YouTube channel fashion designer Shital with two स्टार्समध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण katori ब्लाऊजची स्टिचिंग बघणार आहोत. ह्याच ब्लाऊजची कटिंग मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दिलेलीच आहे. जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर प्लीज बघा. सोबतच ह्याच ब्लाऊजची बॅकनेकची डिझाईन त्याचाही व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. जर तोही बघितला नसेल तर तोही व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त समजेल आणि खूपच साध्या सोप्या पद्धतीने मी तिथे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ते व्हिडिओ दोन्हीही नक्की बघा. चला तर मग आपण इथे सुरुवात करूयात. तर इथे काय केलेलं आहे, मी सगळ्यात आधी स्लीव्ज घेतलेली आहे. तर स्लीव्जमध्ये आपण इथे काय करायचं आहे की मेन फॅब्रिक जे आहे ते सरळ ठेवायचं आहे खालच्या बाजूला आणि त्याच्यावरती अस्तर ठेवून आपण इथे स्टिच करून घ्यायचं आहे. तर ह्या पद्धतीने मी इथे स्टिच करून घेते ही स्लीव्ज आणि त्याच पद्धतीने दुसरी पण स्टिच स्लीव्ज जी आहे ती इथे मी स्टिच करून घेणार आहे. इथे एक गोष्ट लक्षात घ्या की आपण जो बॅक आणि फ्रंट आहे तो perfect इथं एकसारखा म्हणजे आला पाहिजे, व्यवस्थित असा आला पाहिजे, नाहीतर काय होईल की स्टिच करून झाल्यानंतर उलटं सुलटं काही कळणार नाही आणि नंतर मग परत उसवत बसायला लागेल. तर त्यामुळे आधीच इथं स्टिच करताना व्यवस्थित चेक करायचं. तर इथे मी ह्या पद्धतीने एक स्टिच मारून घेते, दाब स्टिच, आणि पुन्हा एकदा आपण फोल्ड करून आपण पुन्हा एकदा फायनल स्टिच मारून घ्यायचे आहे इथे. तर इथे आपली दाब स्टिच झालेली आहे. तर आता इथे आपण काय करूयात की आपण इथे मेन फॅब्रिक आणि जे अस्तर आहे ते इथे आपण व्यवस्थित असं perfect असं इथे स्टिच करून घेऊयात. जसं तुम्हाला इथे दिसते त्याच पद्धतीने इथे काय होतं की आपण जेव्हा आपण क म्हणजे अस्तरला असं म्हणजे मेन फॅब्रिक वगैरे जॉईंट करायला जातो तर त्यावेळेला थोडीशी चिवून किंवा तिरकी अशी लाईन पडतात, चिवून पडतात तिरक्या, तर तिथे काळजी घ्यायची थोडीशी. तो हळूहळू हळूहळू स्टिच करायचं, जास्त पण काही घाई करायची गरज नाही, जा हळूहळू स्टिच करायचं, मध्ये हात व्यवस्थित ठेवायचा आणि perfect असा कपडा फिरवत फिरवत व्यवस्थित स्टिच करायचं. त्याने काय होणार की चिवून वगैरे पडणार नाहीत. आता इथे आपण काय केले, मेन फॅब्रिक आणि जे पण अस्तर एक्स्ट्रा कपडा वगैरे असेल ते आपण कट केलेला आहे, धागे वगैरे. आता इथे एकावर एक आपण ठेवून स्लीव्ज आपण perfect असं म्हणजे सेंटर घेऊयात आणि जिथे पण एक्स्ट्रा कपडा आपल्याला वाटतोय तो फायनल आपण फिनिशिंग करूयात तिथे कट करून. तर ह्या पद्धतीने ठेवलं. इथे मी काय करते, ह्या साईडला इम्पॉर्टंट असते फिटिंगच्या साईडला, तिथे वरखाली कपडा नाही झाला पाहिजे. तिथे वरखाली कपडा झाला की आपण फिटिंग साईडला पण आपली स्लीव्ह जी आहे ती वरखाली झालेली दिसते, तर त्यामुळे आपण इथे सुद्धा काळजी घ्यायची. तर आता इथे नेक्स्ट काय करूयात, आपण katori जॉईंट करून घ्यायची आहे. कटोरीचा सरळ जो मेन फॅब्रिक कपडा आहे तो खालच्या बाजूला सरळ आहे, आपल्या बाजूला उलटा आहे आणि त्याच्या बाजूला वरती मी काय केलेलं आहे, अस्तर ठेवून ह्या पद्धतीने स्टिच करून घेतलेला आहे. म्हणजेच काय तर आपण katori मेन फॅब्रिकला जोडून घेतलेले आहे.
तर हे झालेलं आहे. इथे आपण दुसरी पण katori आपण त्याच पद्धतीने इथे स्टिच करून घेऊयात. इथे पण काळजी घ्यायची, katori आपली perfect अशी स्टिच झाली पाहिजे, नाहीतर तिथे पण चून पडली किंवा काय झालं तर ती आपली फिनिशिंग perfect दिसत नाही. भरपूर जण विचारतात की फिनिशिंग कशी म्हणजे आली पाहिजे, कसं म्हणजे आपण म्हणजे कशी फिनिशिंग करायची वगैरे. फिनिशिंग तुमच्या हातात असते, ते कुणी सांगून काय करता येत नाही. आपण जितकं स्टिच करणार की म्हणजे की जितकं व्यवस्थित आपण स्टिच करणार, ति जितकं मन लावून स्टिच करणार तितकी फिनिशिंग आपल्या हातात येत राहते. ठीक आहे, तर त्या पद्धतीने तुम्ही स्टिच करायचं आहे व्यवस्थित, असं घाई नाही करायची. आता इथे जो आपला टक्स आहे तो आपण इथे स्टिच करून घ्यायचा आहे व्यवस्थित असा, आणि डबल स्टिच करून मी इथे साईडला पण एक स्टिच घेतलेला आहे त्याच्याच बाजूला आतल्या बाजूने. तर इथे बघा डबल स्टिच घेतलं, पुन्हा एकदा आतल्या बाजूला दाब स्टिच घेतलेली आहे. तर हे झालं. इथे बघा आपली katori जी आहे ती थोडीशी नकळत अशी वर खाली तुम्हाला दिसत असेल, हरकत नाही, आपण तिथे कट मारायचा आहे perfect असा. अर्धा इंच किंवा एखादा पॉईंट आपली katori ही होत असते, कधी कधी होत नाही आणि कधी कधी होत असते. इथे बघा एखादा पॉईंट झालेला आहे, तर थोडासा मी असा गोलसर असा कट मारला, तर त्या पद्धतीने कट मारायचा आहे. इथे मात्र काळजी घ्यायची की जास्त कट नाही मारता आलं, म्हणजे जास्त कट आपली katori नाही झाली पाहिजे. आता इथे बघा आपली दोन्ही पण katori किती सुंदर दिसते, पफ वगैरे खूप सुंदर आलेला आहे. आता इथे आपण काय करूयात, आपली जी साईड पीस आहे तो आपण इथे जॉईंट करून घ्यायचा आहे. तर साईड पीस कसा मी इथे आता katori लॉक करते, बरोबर. तर katori लॉक करण्यासाठी आपण इथे काय करतोय, साईड पीसचा जे मेन फॅब्रिक आहे ते खालच्या बाजूला आहे, कट katori मध्यमध आहे आणि त्याच्यावरती साईड पीसचं जे अस्तर आहे ते मी वरच्या बाजूला घेतलेलं आहे. म्हणजे काय, आपली katori जी आहे ती मध्यमध लॉक होते या पद्धतीने. ठीक आहे, तर ह्या पद्धतीने आपण व्यवस्थित, आणि इथे मात्र काळजी काय घ्यायला लागते माहिती आहे का, की आपली जेव्हा साईड पीस आणि अस्तरमध्ये katori लॉक करत असतो तर त्यावेळेला चून पडण्याची शक्यता असते किंवा katori किंवा साईड पीस एखादा पीस जास्त होण्याची शक्यता असते. तर त्यावेळेला काय करायचं की तुम्ही एक एक पीस म्हणजे स्टिच करायचा. कटोरीला पहिल्यांदा कोणता पण एक पीस आहे तो स्टिच करून घ्यायचा आणि विरुद्ध साईडला पुन्हा दुसरा पीस स्टिच करून घ्यायचा. इथे कसं मी एकत्र घेतलं का नाही, तर तुम्ही वेगवेगळं घ्या. मी बऱ्याच व्हिडिओमध्ये वेगवेगळं पण घेऊन दाखवलेलं आहे, तिथे तुम्ही बघू शकता. तर तिथे काय त्या त्याने काय होईल की आपली जी ही म्हणजे पूर्ण फिटिंग आहे ती एकसारखीच बसेल, ना की कमी जास्त होईल. तर आता इथे बघा आपण काय करायचं आहे, इथे आपली katori perfect अशी लॉक झाली. आता इथे काय करूयात आपण, राहिलेलं जे पण अस्तर आणि मेन फॅब्रिक आहे ते आपण इथे perfect असं इथे जॉईंट करून घेऊयात. इथे पण काळजी घ्यायची, आपला कपडा perfect असा बसला पाहिजे, व्यवस्थित फिटिंग बसली पाहिजे. इथे कुठे सुद्धा असं म्हणजे काय होतं काकेमध्ये असं चुनचुन पडल्यासारखं दिसतं, तर ते नाही दिसलं पाहिजे. तर इथे पण मी राहिलेलं अस्तर आणि मेन फॅब्रिक आहे ते मी perfect असं इथे स्टिच करून घेते.
या पद्धतीने आपण दोन्ही पण आपले दोन्ही पण साईड जे आहेत ते आपण इथे स्टिच करून घेत आहोत. ह्यामध्ये तुम्हाला काही कळालं नसेल तर तुम्ही विचारा मला कमेंटमध्ये. कमेंटमध्ये सांगण्यासारखं असेल तर सांगेन, नाहीतर मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेन. प्रत्येकांचे प्रश्नांची उत्तरं देतच असते मी कमेंटमध्ये, प्रत्येकाला उत्तर म्हणजे प्रत्येकांचे रिप्लाय देत असते. पण एखाद्याला नाही जमलं म्हणजे नाही सांगण्यासारखं असेल तर मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगत असते. तर तर त्यासाठी काय करायचं, व्हिडिओ पूर्ण बघायचा स्किप न करता. त्याच्यामध्ये तुमचं एखादं जर प्रश्नाचं उत्तर असेल तर ते तुम्हाला मिळून जाईल. ठीक आहे. तर आता इथे बघा आपण योगपट्टी आपण जॉईन करून घ्यायची आहे. आता इथे आपलं साईड पीस जो आहे तो perfect झालेला आहे आपला. तर आता इथे आपण योगपट्टी जी आहे ती इथे जॉईंट करून घेऊया. सेम करायची आहे, जशी आपण हीच योगपट्टी जॉईंट करतो ना त्याच पद्धतीने आपण katori जॉईंट केलेले आहे. म्हणजेच काय तर योगपट्टीचा एक पार्ट खालच्या बाजूला आणि साईड पीस कटोरीचा बा भाग जो आहे तो मध्यमत घेतलेला आहे आणि योगपट्टीचा पुन्हा एकदा भाग जो आहे तो वरच्या बाजूला घेतलेला आहे म्हणजे अस्तरचा. तर ह्या पद्धतीने आपण स्टिच करतो ना तशीच katori पण करायची असते, एकदम साधी सोपी. त्याने काय होतं की फिनिशिंग आपली एक नंबर दिसते आणि कस्टमर पण खुश होतात आणि आपली पण फिनिशिंग एकदम मस्तच भारीच वाटते. तर त्यामुळे आपण ह्या पद्धतीने katori जर स्टिच केली तर मस्तच. तुम्ही एकदा करून बघा ट्राय आणि मला कमेंटमध्ये सांगा. आता इथे दुसऱ्या बाजूला पण आपण सेम पद्धतीने इथे स्टिच करून घेत आहोत. इथे बघा टक्स जो आहे तो तुम्ही त्यामध्ये घेऊ शकताय किंवा फोल्ड करू शकताय किंवा कट करू शकताय. जो एक्स्ट्रा पार्ट आहे तो मी ह्यामध्ये घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर मग थोडासा कट मारणार तिथे जर कटोरीला प्रॉब्लेम होत असेल तर. कटोरीला जर समजा आपली म्हणजे katori खालच्या बाजूला खेचल्यासारखी वाटत असेल टक्सच्या बाजूला तर मी तिथे मागच्या बाजूला कट मारेन. ठीक आहे, जर नसेल वाटत तर मग काही गरज नाही मारायची, तर तशीच ठेवली तरी चालून जाते. तर इथे आपण ह्या पद्धतीने katori लॉक करून घेतली. इथे ओपन करून घेऊयात आपण. katori पण लॉक करताना काळजी घ्यायची, जी उंची आहे म्हणजे अर्धा अर्धा इंच आपण मार्जिन ठेवलेला आहे ना कटिंग करताना, तर ते अर्धा अर्धा इंच तिथे बरोबर कट म्हणजे झालंच पाहिजे, त्याच्यापेक्षा कमी नाही झालं पाहिजे. नाहीतर काय होतं फिटिंग साईडला उंचीमध्ये कमी जास्त होतं. भरपूर जणांच्या कमेंट असतात की फिटिंग साईडला उंचीमध्ये कमी जास्त होतं, तर ते पण एक प्रकार असतो फिटिंगमध्ये कमी जास्त होण्याचा. तर इथे आपण सर्व एक एकावर एक ठेवून perfect असं बघितलेलं आहे, चेक केलेलं आहे. जिथे पण आपल्याला एक्स्ट्रा कपडा किंवा धागे वगैरे वाटत असतील ते आपण कट करून घेतलेले आहे. आता इथे काय करते की आयपट्टी आणि हुकपट्टी आपण इथे तयार करून घ्यायची आहे. आयपट्टी हुकपट्टी तयार करण्यासाठी इथे मी आयपट्टीसाठी मेन फॅब्रिक घेतलेला आहे आणि हुकपट्टीसाठी इथे मी अस्तरचं फॅब्रिक घेतलेलं आहे. आयपट्टीला मी इथे साधारण अडीच इंचाची पट्टी घेतलेली आहे आणि हुकपट्टीसाठी इथे दोन इंचाची घेतलेली आहे, कारण का डबल फोल्ड करून मी लावणार आहे त्यासाठी. तर आता इथे बघा ह्या पद्धतीने आपण सरळ बाजूने स्टिच करून घेऊयात योग म्हणजे आपली सॉरी आयपट्टी जी आहे ती, आणि नंतर मग आपण फोल्ड करून ह्या पद्धतीने एक फोल्ड करायचा आहे आणि नंतर अजून एक फोल्ड करून आपण इथे स्टिच करून घ्यायचं आहे. ठीक आहे, जसं तुम्हाला जमेल त्या पद्धतीने करा. बऱ्याच प्रकारचं दाखवलेलं आहे मी आपल्या व्हिडिओमध्ये, तुम्ही त्यातली कोणती कोणत्या पण प्रकारे तुम्हाला जे पण जमेल त्या पद्धतीने तुम्ही स्टिच करू शकता. तर इथे अंदाजे बरोबर मी खालच्या बाजूला जिथे कपडा आला आलेला आहे बरोबर त्याच्या खाली घेऊन मी स्टिच करते.
ठीक आहे, जर तुम्हाला असं नाही जमलं तर तुम्ही पहिल्यांदा उलट्या बाजूने स्टिच करा आणि नंतर वरच्या बाजूने फोल्ड करून वरतून स्टिच करा. ठीक आहे, तर दोघांपैकी तुम्ही कोणतं पण यूज करू शकता. आता इथे आपली आयपट्टी जी आहे ती perfect अशी इथे स्टिच झालेली आहे. आता आपण हुकपट्टी घेऊयात. हुकपट्टीला इथे मी अस्तरचा कपडा ह्या पद्धतीने स्टिच करते. इथे रुंदी दोन इंचाची घेतली होती, तर इथे बघा मी फोल्ड करून घेतलेला आहे हा कपडा, जेणेकरून वन साईडला आपल्याला फोल्ड करत बसायची गरज लागत नाही. जे स्टिच करतो ना आपण वन साईडला, तर ती गरज लागत नाही. तर इथे मी ह्या पद्धतीने घेतलं, फोल्ड करून आपण इथे दाब स्टिच घ्यायची आहे. तर मशीनवरती आपण हुक कसे लावायचे असतात, आय कशी तयार करायची असते त्याचा व्हिडिओ ऑलरेडी अपलोड आहे, तर ते बघू शकताय तुम्ही. परत धाग्याने सुद्धा आपण कसं लावायचे असतात हुक आणि आय किंवा प्रेस बटन, त्याचे पण व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तर ते पण बघू शकता जाऊन. का आपल्या चॅनलवरती बरेच व्हिडिओ आहेत प्रत्येक प्रकारचे, तर तुम्ही ते व्हिडिओ नक्की बघा. तर आता इथे बघा आपण काय करायचं आहे, गळ्याला आपल्याला काय करायचं आहे, पायपिंग नाही करायची, आपल्याला काय करायचं आहे, साधी पट्टी सरळ सरळ मी इथे घेतलेली आहे, ती फक्त फोल्ड करून लावायची. इथे बघा एक चून सरळ बाजूने घेतली, परत कव बाजूने मी अजून एक चून घेतली, पुन्हा एक चून घेतली आणि पुन्हा एकदा, म्हणजे टोटल तीन चून सॉरी चार चून घेतलेले आहेत. तीन चून ह्या गोलसर बाजूला घेतलेल्या आहेत आणि एक चून जी आहे ती मी सरळ बाजूला घेतलेली आहे. हेने काय होतं आहे की आपल्याला इथे तिरकी पट्टी वगैरे काय घेत बसायची गरज नाही, सरळ पट्टीनेच आपलं इथे काम चालून जाते, कारण का आपण आतल्या बाजूला फोल्ड करणार आहोत ना, तर काहीच कारण नाही आहे. भरपूर जणांच्या कमेंट असतात की इथे आपल्याला काय होते की वरच्या बाजूला अशी जरी पट्टी लावली ना तरी बाहेरच्या साईडला अशी उचलल्यासारखी दिसते किंवा perfect बसत नाही, गोल गळा येत नाही, वी आकारमध्ये गळा येतो. तर ह्या पद्धतीने तुम्ही स्टिच करून बघा. इथे मात्र एकच गोष्ट लक्षात ठेवायची की गळा जसा आहे त्याच पद्धतीने आपण इथे गोल गोल असं फिरवत फिरवत स्टिच करायचं आहे. पायपिंगला जसं आपण सरळ सरळ स्टिच करतो तसं नाही करायचं, गोल गोल स्टिच करायचं आहे. ठीक आहे, तर इथे ह्या पद्धतीने तुम्ही बघा आपला गळा एकदम असा मस्त असा येणार आहे, गोलसर येणार आहे. इथे बघा इथे पानगळ्याला पण हीच प्रोसेस जरी केली तरी चालून जाते, फक्त चून मात्र कव आकारमध्ये आणि सरळ लाईनीमध्ये घ्यायलाच पाहिजे, तरच तुमचा गळा perfect येणार, नाहीतर मग तो काही perfect येत नाही. तर आता इथे आपण जी लेस आहे बॅक साईडला मी वापरली होती तीच मी इथं पण वापरते. फ्रंटला एकच बाजूला लावणार आहे, कारण की दुसऱ्या बाजूला पल्लू येतो, म्हणजे आपला हे पदर वगैरे असतो, पदराची साईड असते तर ती झाकली जाते, तर त्यामुळे मी वन साईडलाच फक्त घेत आहे इथे लेस. तर हे झाली, इथे हा प्रकार आपला इथे स्टिच करून झालेला आहे. इथे बघा गळा पण आपण आपला जो आहे तो perfect असा गोल आलेला आहे, हुकची उंची आहे ती पण आपली perfect आलेली आहे. तर इथे सगळं झालं. आता इथे मी काय करते, ह्या पद्धतीने आपण म्हणजे जो आपला बॅक फ्रंट आहे तो आपण एकावर एक ठेवून इथं shoulder च्या बाजूला स्टिच करून घेते. आता इथे गळ्याच्या बाजूला मी पावणा इंच घेतलेला आहे आणि armhole च्या बाजूला मी अर्धा इंच घेऊन इथं तिरकी रेष अशी स्टिच करते.
त्याने काय होणार की गळा वगैरे जरी पडणार असेल तर पडणार नाही आणि जर नाही पडणार तर चांगलीच गोष्ट आहे, नाही पडेल. पण जर समजा चान्स असेल एखादबार, जर आता कसं आहे, आता हेवी साईज आहे की नाही, तर त्यामुळे कसं आहे की थोडासा नंतर म्हणजे समजा blouse आता पाच सहा वेळा वॉश झाल्यानंतर थोडासा गळ्यातून घसरला जाऊ शकतो, तर त्यावेळी त्यासाठी आपण आधीच इथे स्टिच करून ठेवायचा आहे. पावणा इंच गळ्याच्या बाजूला घ्यायचा आणि अर्धा इंच आपला armhole च्या बाजूला घ्यायचं. अजिबात गळा पडणार नाही, blouse किती पण जुना होऊ दे. ठीक आहे. तर ह्या गोष्टी छोट्या छोट्या लक्षात ठेवायच्या. आता इथे मी प्रेस बटनसाठी एक पट्टी इथे तयार करून घेते. प्रेस बटन लावायचं आहे, तर इथे shoulder लावून झालेला आहे, तर मी इथे पे प्रेस बटन लावून घेते. तुम्ही स्लीव्ज वगैरे जोडल्यानंतर शेवटी पण लावू शकताय, काही हरकत नाही. पण नंतर कधी कधी काय होतं की विसरायला होतं, एखाद्याला हवं असतं, एखाद्याला नको हवं असतं, तर त्यामुळे मी काय करते की आत्ताच लावून घेते, नंतर विसरायला नको. तर इथे बघा ह्या पद्धतीने मी प्रेस बटन तयार करून घेतलेलं आहे. प्रेस बटन perfect कसं लावायची, ती पट्टी perfect कशी स्टिच करायची त्याचा सेपरेट असा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. एका कस्टमरची रिक्वेस्ट होती, त्यांच्या सांगण्यानुसार एक व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तर तो व्हिडिओ बघा नक्की. तर इथे बघा ह्या पद्धतीने आपण स्टिच करून घेतलेला आहे. आता इथे आपण स्लीव्ज घेऊयात आणि प्रेस बटन कसं लावायचं असतं त्याचा मी लिंक आहे ती आय बटनमध्ये वरती देतेच, तर तो व्हिडिओ नक्की बघा. आणि ह्या ह्या blouse ची कटिंगचा व्हिडिओ पण देते मी आय बटनमध्ये आणि katori blouse ची प्लेलिस्टचा पण व्हिडिओ मी I बटनमध्ये देते, तर ते व्हिडिओ सगळे बघा, जेणेकरून तुम्हाला सगळे व्हिडिओ एकत्रच बघता येतील katori चे. तर त्याचा मी प्लेलिस्टचा व्हिडिओ म्हणजे लिंक जी आहे ती मी वरती आय बटनमध्ये देते. आता इथे स्लीव्ज ह्या पद्धतीने आपण जॉईंट करून घेतलेले आहे. जर समजा तुम्हाला सुरुवातीपासून स्लीव्ज नाही जमत आहे स्टिच करायला, तर सेंटर टू सेंटर तुम्ही स्टिच करू शकताय. सेंटर म्हणजे shoulder चा सेंटर सेंटर घ्यायचा आणि स्लीव्जचा सेंटर घ्यायचा आणि स्टिच करायचं. जर नवीन असाल आणि जमत नसेल किंवा डिझायनर स्लीव्ज असेल, असं वाटतं की कमी मागे पुढे होऊ शकते, तर त्यावेळेला तुम्ही त्या पद्धतीने सेंटर टू सेंटर स्टिच करा, काहीच हरकत नाही आहे. फक्त एक गोष्ट लक्षात घ्यायची की ह्या बाजूला जितका कपडा राहतो तितकाच त्या बाजूला पण राहायला पाहिजे आणि जर ह्या बाजूला कपडा राहत नाही तर त्या बाजूला पण कपडा नाही राहायला पाहिजे. जर राहिला तर आपला स्लीव्ज आपली फिरली जाईल काकेमध्ये आणि हातामध्ये सुद्धा असे चुनचुन दिसतील, तर ते एक गोष्ट लक्षात ठेवायची. तर इथे दाब म्हणजे साईडला पण एक स्टिच घेतलेली आहे फायनल, जेणेकरून जे धागे वगैरे निघतात ते निघणार नाहीत. तर इथे आपली स्लीव्ज जी आहे ती इथे जॉईंट करून झालेली आहे. आता इथे आपण काय करूयात की इथे सरळ बाजूने बॅक फ्रंट फिटिंगची साईड जी आहे ती आपण इथे जॉईंट करून घेऊया सरळ बाजूने. आणि जे पण एक्स्ट्रा कपडा वगैरे असतो ना तो आपण म्हणजे धागे वगैरे असतात ते तिथेच लागलेच कट करून घ्यायचे आहेत आपण, कारण का नंतर फोल्ड केल्यानंतर पुन्हा लॉक केल्यानंतर ते धागे थोडे थोडे बघा असे सरळ कपडा केल्यानंतर दिसतात, तर तसं नाही दिसलं पाहिजे. ते आपला blouse इतका आपण छान शिवणार आणि छोट्या गोष्टीसाठी आपला blouse खराब दिसू शकतो, तर त्यासाठी आपण इथे ह्या पद्धतीने स्टिच करायचं आहे. इथे बघा मी आता लॉक करते आणि लॉक करून आपण इथे perfect असं स्टिच करून घ्यायचं आहे, दुमडून perfect असं इथे लॉक करून घ्यायचं. ठीक आहे. तर एकदम कॉर्नर म्हणजे एकदम कोपऱ्यातून पण मी एक स्टिच घेतलेली आहे, कारण काय होतं आहे कधी कधी कपडा म्हणजे मी कपड्याच्या हिशोबाने घेते, कपडा एकदम म्हणजे असं धागे जर म्हणजे असा सोडणारा असेल तर त्याला अजून एक स्टिच आपण एकदम कोपऱ्यातून पण घ्यायची, कारण का तिथून मग धागे परत परत बघा नंतर नंतर निघतात तिथून, तर ते निघणार नाही खूप म्हणजे blouse जर जुना झाला तर त्यावेळेला तिथून असं उसवल्यासारखे धागे निघत असतात. तर इथे बघा आपली आतल्या बाजूने फिनिशिंग किती सुंदर दिसते. तर ह्याच पद्धतीने तुमचीसुद्धा दिसणार. तुम्ही ह्या पद्धतीने स्टिच करून बघा, खूपच सुंदर असा तुमचा blouse तयार होईल आणि तुमचा कस्टमर पण खुश होईल. तर आता इथे आपण काय करूयात, फिटिंग करूयात. तर फिटिंगसाठी काय करायचं, सगळ्यात आधी आपण इथे मेजरमेंट बघायचे आहेत आपल्याला किती घ्यायचे आहेत कुणाचे काय. तर इथे मी काय करणार आहे की ना स्लीव्ज जे आहे स्लीव्ज आहे त्याचा अर्धा घेणार आहे मी इथे. तुमच्या स्लीवचा राऊंड जो पण असेल तो घ्या. इथे आठ येतो अर्धा म्हणजे सोळा होतं तर त्याचा आठ येतो, तर तो मी इथे अर्धा घेतलेला आहे. लूजिंगचं म्हटलात तर स्लीव्जमध्ये लूजिंग नाही ठेवायची, नाहीतर मग आपला गळा जो आहे shoulder च्या बाजूला तो पण पडला जातो, खालच्या बाजूला असं म्हणजे थोडा लूज होतो, तर ते काळजी घ्यायची. इथे armhole घेऊया. armhole जो पण असेल ना त्याचा अर्धा घ्यायचा आहे. तुमचा armhole किती आहे तो बघा आणि त्याचा इथे अर्धा घ्यायचा आणि त्याच्यामध्ये तुम्ही अर्धा इंच लूजिंग ठेवू शकताय. जर तुम्ही हे माप ब्लाऊजवरून घेतलेलं असेल तर तुम्हाला लूजिंग ठेवायची गरज नाही, जितकं ब्लाऊजवरती माप आहे तितकं तितकंच कट टू कट घ्या. आता इथे बघा बारा अकरा आहे, तर हे लूजिंग पकडून मी माप घेतलं होतं अकरा, तर तुम्हाला इथे मी अर्धा इंच तुम्ही घेऊ शकताय लूजिंग, जास्त नाही घ्यायचं अर्धा इंचापेक्षा. अप्पर चेस्टमध्ये आणि फुल चेस्टमध्येच फक्त आपण लूजिंगचं माप घेऊ शकतो. हे पण लूजिंगचं माप आहे साडेबारा, ते पण मी इथे घेतलेलं आहे. आणि इथे एखाद्याला कसं आहे की जी व्यक्ती म्हणजे असं समजा यंग आहे तर त्यांना लूजिंग नाही आवडत, तर त्यावेळेला आपण तिथे लूजिंग नाही ठेवायची, जितका पण हे असेल माप त्याचा चौथा घ्यायचा आणि सोडून द्यायचं, म्हणजे तितकंच घ्यायचं, त्याच्यामध्ये लूजिंग वगैरे जास्त काही घ्यायत बसायची गरज नाही आहे. ठीक आहे, तर हे फक्त आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला वेस्ट राऊंड घ्यायचं आहे, तर वेस्ट राऊंड आपण इथे असा राऊंड घ्यायचा आहे पूर्ण. इथे बघा मी कसं राऊंड घेते वेस्ट राऊंडचा, तो आपल्याला पूर्ण घ्यायचा आहे. फुल राऊंड घेतला आपण तर आपली किती होती, अडतीस होती बरोबर. तर अडतीसमध्ये इथे अडतीस आलेले आहे, तिथे मी मार्किंग करते अडतीसवरती आणि त्याच्या पुढे जो पण पार्ट राहतो ना तो मी मेजरमेंट मेजर करून घेते. इथे बघा साडेचार राहतोय, सव्वा चार साडेचारच्या मध्ये राहतोय, तर तो असा अर्धा करून पुन्हा एकदा अर्धा करायचा आहे, म्हणजे चौथा भाग घ्यायचा आहे. जो पण राहिला ना त्याचा चौथा भाग घ्यायचा, म्हणजे इथे एक एक इंच आणि अर्धा पॉईंट इतका आपल्याला इथे येते. ठीक आहे, म्हणजे आपलं साडेचार वगैरे राहिलं होतं ना तर त्याच्या हिशोबाने तर एक इंचापेक्षा थोडंसं नकळत अशी एक लाईन जास्त येते, तर ती आपण इथे घेतलेली आहे. तर दुसऱ्या बाजूला सेमच आपण तिकडचा जो पार्ट आहे तोच इकडे आपण सेम घ्यायचा आहे ह्या पद्धतीने. तर भरपूर जण विचारतात की म्हणजे हुक साईडला आपण कसं मेजरमेंट घ्यायचं असतं, तर जी आयपट्टी असते ना ती सोडून द्यायची, ती नाही घ्यायची. आयपट्टी आहे ना ती नाही घ्यायची, त्याच्या पुढून म्हणजे जिथे आपण स्टिच केलं ना आयपट्टी जोडली आहे आणि त्याच्यावरती जे स्टिच केलं आहे तिथून आपण मार्किंग म्हणजे मेजरमेंट घ्यायचं आहे. तर ह्या बाजूला मी सेम जसं तिकडे घेतलं आहे तसंच ह्या बाजूला मी मेजरमेंट घेते सेम, त्या म्हणजे आपण ब्लाऊजवरती जे घेतलेलं आहे ना तेच इकडे घेते ह्या बाजूला. आता इथे काय करूयात आपण, इथे स्टिच करून घेऊयात. इथे आपण सरळ सरळ असं स्टिच करून घ्यायचं आहे इथे बघा, आणि कमरेच्या बाजूला आणि स्लीवच्या बाजूला आपल्याला इथे लॉक करायचं आहे. ठीक आहे, तर इथे तुम्हाला बऱ्याच प्रश्नांचे तुमच्या उत्तरे मिळाले असेल. भरपूर जणांचे बरेच प्रश्न होते, तर ते इथे मी प्रश्नांची उत्तरं त्यांच्या देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ज्यांनी प्रश्न केले होते त्यांना कळून जातील जर व्हिडिओ पूर्ण बघितला असेल तर, स्किप न करता. तर चला तर मग ह्या व्हिडिओमध्ये आपलं इतकं म्हणजे आपल्याला जितकं सांगता येईल तितकं सांगितलेलं आहे. ह्या व्हिडिओचा म्हणजे ह्या ब्लाऊजचा जो कटोरीचा ब्ला कटिंग आहे ते तुम्ही बघू शकताय मागच्या व्हिडिओमध्ये जाऊन, त्याची लिंक पण देते मी तुम्हाला वरती आय बटनमध्ये किंवा ह्या व्हिडिओच्या एंडिंगला एंड स्क्रीनमध्ये पण देते. तर ते व्हिडिओ बघायला विसरू नका, कारण की तुम्हाला खूपच साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही कटिंग करू शकता. हे कसं होतं की हेवी साईजला कटिंग करता येत नाही भरपूर जणांना, तर तुम्ही ह्या पद्धतीने कटिंग करून बघा, तुम्हाला नक्कीच जमेल. तुम्ही ह्या पद्धतीने कटिंग करा, स्टिचिंग करा, तुमचा blouse perfect बसेल. ठीक आहे, चला तर मग ह्या व्हिडिओमध्ये काही कळालं नसेल तर तुम्ही विचारू शकताय मला कमेंटमध्ये. तर हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वजण आपापली काळजी घ्या. बाय.